नमस्कार मित्रांनो, मी dilip athavale YouTube चॅनलवर आपलं सरसे स्वागत करत आहे. असे एका नामांकित व्यक्तीला तुम्हाला भेट घालून देणार आहे की जेणेकरून तुम्हाला अतिशय आनंद होईल. चला तर भेटू, त्या व्यक्तीचं नावही तुम्हाला ऐकायला मिळेल. जय भीम. नमस्कार. हे आहेत वसंत धर्मा वाघ साहेब. चला तर त्यांची भेट घेऊया. चला, हे त्यांचं घर आहे. टाटा मोटर्समध्ये सर्व्हिस केल्यानंतर रिटायर झाले आहेत. आता पूर्ण वेळ घरी असतात आणि सोशल वर्क करतात.
चिरंजीवनी बांधलंय तसं.
वालेकरवाडी येथे हे वास्तव्य करतात. सुंदर असा परिसर आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये, विशेष म्हणजे वालेकरवाडीमध्ये राहतात. त्याचबरोबर
चिंतामणी कॉलनी.
अतिशय सुंदर असं इथं पूजास्थान त्यांनी बनवलेलं आहे. तर आपण या ठिकाणी साहेबांच्या घरी आलेलो आहे. अतिशय प्रसन्न झालेला आहे. विशेष म्हणजे वालेकरवाडीमध्ये राहतात चिंतामणी चौकामध्ये. आणि साहेब, तुम्हाला भेटल्यानंतर अतिशय आनंद झालेला आहे. तर तुमचं मनपूर्वक आपण यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे.
नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. तर गेले कित्येक वर्षापासून मीही वालेकरवाडीमध्येच राहतो आणि तेही राहतात, परंतु नेहमीच येतो आम्ही, गप्पा मारतो, परंतु आज एक आगळ्या वेगळ्या गप्पा होणार आहेत. तर साहेब, तुम्ही गावावरनं किती साली आला पुण्यामध्ये?
मी धुळे जिल्ह्यातील अवधान गाव जवळच आहे.
हां हां
आणि तिथे माझं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण झालं, सहावीपर्यंत. आणि मग सातवीला मी मोहाडी म्हणून गाव आहे जरा, तिथं आलो हॉस्टेलला, महर्षी मार्कंडेय आश्रममध्ये.
हां हां हां
तिथे एक वर्ष राहिलो. तिथून मग हायस्कूलला धुळे येथे गेलो.
धुळ्यामध्ये हायस्कूल केलं?
हायस्कूल, हां.
हां, तुम्ही भावंड वगैरे किती?
माझे आम्ही तीन भाऊ होतो. थोरला भाऊ मधला आणि मी लहान, आणि एक लहान बहीण आहे.
हां हां हां
ती बाहेरगावी आहे, म्हणजे ती जवळ.
त्यावेळेचं शिक्षण कसं असायचं हो? जे तुम्ही शाळेत ज्या जायचं ती शाळा कशा प्रकारची होती?
शाळा साधीच असायची. काय आणि फारसं काय सारवायला त्यावेळेस सारवावं लागत होती शाळा.
म्हणजे शाळा सारवाय लागायची?
हां.
हा, हा.
सुट्टीच्या दिवशी.
सुट्टीच्या दिवशी.
हां.
तो दिवस कुठला असायचा सुट्टीचा?
रविवार.
रविवारी शाळा सारवायची.
हां.
मग त्यावेळेला शाळा शाळा कोण बाहेरची माणसं यायचं का?
नाही, शक्यतो मुलींना सांगायचे ते.
हा हा हा
हां. पाणी वगैरे देणं मग मुलांचं काम.
मुलांचं काम. म्हणजे तुम्ही त्यात भाग घेतलेला आहे शाळेमध्ये?
हो, घेतलंय. आणि नंतर मग हायस्कूलला तिथून आमच्या गावाहून अपडाऊन
किती अंतर होतं ते?
जवळजवळ 6, 5, 5.5 किलोमीटर.
5.5 किलोमीटर. मग तुम्ही कसं जायचं, गाडी घेऊन का असं?
कसं आहे, जसं जमेल तसं. कधी पायी जायचो, कधी या सायकलने डबल सीट. वडील सोडायचे, नाही तर मग मित्र, दोन्ही मित्र मिळून ते जवळचे आपल्या.
आणि तुमचा जन्म किती सालचा आहे?
1947.
1947. म्हणजे त्यावेळेला सायकल होती तुमच्याकडे?
हो, होती.
अरे वा.
<laughs>
अरे बाबा.
सायकल होती ना. वडिलांची सायकल होती.
वडिलांची सायकल ना? वडील काय करायचे?
वडील ते त्या पिरियडमध्ये नंतर 1952 ते 60पर्यंत जिल्हा बोर्ड होतं पूर्वी, म्हणजे जिल्हा परिषद व्हायच्या आधी जिल्हा बोर्ड होतं, लोकल बोर्ड.
जिल्ह्याला, हा. हा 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 Local board.
हां. तिथे ते मेंबर होते लोकल बोर्डात धुळ्याला. आणि नंतर मग 60 नंतर जिल्हा परिषद झाली, मग पिरियड संपला त्यांचा.
हा हा
मग सोशल वर्क आमचे वडील किंवा आमच्या घरात वातावरण होतं सामाजिक.
सामाजिक वगैरे.
हां, आणि धार्मिक. चांगल्यापैकी वातावरण होतं घरात. आमची आजी होती, खूप वयस्कर होती.
हा हा
आजी होती, आई आणि आमचे भाऊ आणि एक आत्या पण होती. ती पलीकडच्या गावाला होती, पण ती राहायला आमच्याकडेच होती. दुसरं घर एक दिलेलं होतं तिला, आमच्या वडिलांची बहीण.
वडिलांची बहीण. हा हा
तिला पण दोन मुलं, म्हणजे एकच राहिला, एक मुलगी, ती वारली आजारपणात. नंतर मग ते इकडेच स्थायिक झाले, कारण त्या आत्याच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं होतं.
हा हा
आणि मग येऊन जाऊन आपलं अपडाऊन धुळे ते आमचं गाव.
हा हा हा
आता नंतर महापालिकेत गेलं ते. आता काय एकच झालं आहे सगळं.
मग तुम्ही इकडं पुण्याला कधी आला?
पुण्याला 1970 साली.
1970. त्यावेळेला तुमचं शिक्षण कुठवर झालं होतं?
माझं ITI झालेलं होतं.
कुठला ITI?
Dhule ITI.
Dhule ITI. Trade कुठला गेलता?
मशिनिस्ट.
मशनिस्ट ट्रेडला लय जोर होता ना?
हो, मशिनिस्ट.
विशेष म्हणजे माझा बी मशनिस्टच आहे.
हां, मशिनिस्टला. काय आणि ते झाल्यानंतर मग त्यावेळेस नोकऱ्या लगेच मिळायच्या.
हा, लगेच मिळायचं.
हां, लगेच मिळायच्या. मग मी याला ट्राय केला, नाशिकच्या ओझर नवीनच कारखाना चालू झाला होता मिग विमानाचा.
हा हा हा
हां, मग तिथं आमचे गावातला एक आमचा भाऊबंदपैकी होता. तिथं केअर ऑफ दिलं नाव नोंदवताना एम्प्लॉयमेंटला.
हा हा
पण तो कॉल पण आला मला, पण मला काय तो कॉल मिळाला नाही. मग तोपर्यंत मी पुण्याला निघून आलो. पुण्याला माझे एक नातलग होते येरोड्याला.
हा हा
काय मग ते त्यांनी मी आज दुसऱ्या पण कंपनीचा अर्ज केला होता ना किर्लोस्करला. ते कॉल त्यांच्या घरी गेला. त्यांनी मला कळवलं की असं असं कॉल आला आहे, तुम्ही इंटरव्ह्यूला या. 1970 69 एंडच होता तो, 70 स्टार्ट. मग मी आलो पुण्याला आणि 1-2 महिने त्यांच्याकडे राहिलो.
नातलगाकडे एक 2-3 महिने राहिलो. आणि मग मी हडपसरला सातवाडी इथं रूम पार्टनरशिपमध्ये घेतला.
हां हां
कारण एकट्याला भाडं <laughs> आणि परवडत नव्हतं त्यावेळेस, म्हणजे पगार पण कमी होते.
पगार पण कमी.
खूप पगार कमी होते. नंतर मग कालांतराने तिथंच मी जवळजवळ 7 वर्ष काढले किर्लोस्कर न्यूमॅटिक हडपसर.
हां हां
मग भरती चालू होती टेल्कोची, टाटा मोटर्स.
हां हां
पूर्वीची टेल्को होती, टाटा इंजिनिअरिंग लोकोमोटिव्ह, नंतर टाटा मोटर झाली ती 2000 नंतर.
हां हां 2000.
मग चांगले दिवस गेले. म्हणजे नंतर मग टेल्को लागल्यानंतर अपडाऊन केलं, कंपनीची बस होती यायला जायला.
हां हां
हडपसर ते कंपनी.
हां हां
मग मला वाटलं वेळ खूप जायचा प्रवासामध्ये, म्हणून मी इथं व आपल्या आपल्या यालाच आपलं हा एरिया जो आहे ना आकुर्डी.
हा, कुर्डी.
आकुर्डीचे दत्तवाडीमध्ये शिफ्ट झालो.
हां हां
मग तिथून मग मुलांचं शिक्षण वगैरे झालं. तीन मुलं होती मला.
हां हां
आणि थोरला मुलगा आता तळेगावला शिफ्ट झालेला आहे.
हां हां
त्याचा व्यवसाय आहे काही, घर आहे तिथं. आणि लहान मुलगा डिप्लोमा वगैरे करून व्यवस्थित सेटल आहे.
हां
ह्या घराचा खरा मालक तोच आहे. काय दुसरं एक घर आहे माझं पंचशील हाऊसिंग सोसायटीत समाजामध्ये.
प्राधिकरणामध्ये.
प्राधिकरणामध्ये. जुनं घर आहे, ते अपुरं पडायचं. मग आम्ही इकडे शिफ्ट झालो. जागा घेऊन चांगला बंगला बांधला मुलाने. आणि मग आम्ही आता व्यवस्थित राहतोय. मिसेस आणि लहान मुलगा आणि आमची सून आणि मुलगा आणि त्या दोन नातवंड आहे. दोन नातवंड आहे मला आणि थोरल्या मुलाला पण दोन मुलं आहेत. म्हणजे ते दोन आणि हे दोन, चार नातवंड आहेत.
अरे वा, लकी आहात तुम्ही.
<laughs> मला पण मुलगी नाहीच ना. एक मुलगा कोरोनामध्ये गेला, दुःखात घटना म्हणजे काय. आणि आता 2000 नंतर मी स्वेच्छानिवृत्ती घेतली.
हां हां
स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर गावी जाणं येणं अधूनमधून, थोडी शेती आहे गावाला, तर ती काही खास शेती चांगली नव्हती. आता जरा शहर डेव्हलप झाले, तिथून रस्ते बिस्ते झाले, आता प्लॉट वगैरे पाडायचा प्लॅनिंग आहे पुढं. शेतात हलकी जमीन आहे.
हां हां
आणि भाऊ लोकांनी त्यांचे हिस्से विकून टाकले.
हां हां
आधीच <laughs> स्वस्तात. मी ठेवलं म्हणून आता रेट बीट बऱ्यापैकी.
नाही, तुम्ही ठेवलं ते लय अतिशय महत्वाचं काम केलं.
ठेवले मी. काय मला तर
तुमची टाटा मोटर्सची नाळ जोडल्यानंतर तुम्हाला टाटा मोटर्स बद्दल काय म्हणावंसं वाटतंय बरं?
टाटा मोटर, टाटा जे रतन टाटा होते किंवा टाटाचे जे घराणे आहेत, ते म्हणजे भयंकर दानशूर आणि प्रेमळ आणि कामगारांची काळजी घेणारं. औद्योगिक आपल्या मेडिकलच्या बाबतीत सगळे इतर कॅन्टीन, इतर इन्शुरन्स हे ते सर्व फॅसिलिटी चांगल्यापैकी. बस जायला यायला कंपनीचे बसेस चांगली सर्व्हिस म्हणजे एक नामांकित भारतामध्ये टाटा उद्योग आहे, त्याच्यामध्ये काम करण्याचं आम्हाला भाग्य लाभलं, हे मी धन्य मानतो.
अरे वा वा.
काय.
तिथली मी ऐकले, मी पण काम केले टाटा मोटर्समध्ये 7-7 महिन्याचे पिरियड. परंतु तिथली जेवणाची वगैरे सिस्टीम कशी आहे हो?
जेवणाची सिस्टीम म्हणजे कॅन्टीन चांगल्यापैकी आणि जे जेवण कामगाराला तेच मॅनेजर लोकांना सुद्धा, असा भेदभाव नाही त्याच्यात.
हा हा म्हणजे असा दुजाभाव नाही?
नाही नाही.
जे काय असेल ते सर्वांसाठी.
सर्वांना सारखं. आणि एखाद्याला आवडतच नसेल तर मग त्यांनी घरून डबा आणायचा.
हा हा
काय? म्हणजे व्यवस्था करायची आपली आपली. अशा पद्धतीने चांगले दिवस गेले टाटा मोटरमध्ये. आता 2000 नंतर मी व्हॉलंटरी घेतल्यानंतर सुखाने जीवन चाललं आहे.
हा हा
तब्येतीचे किरकोळ प्रॉब्लेम असतात वयानंतर, ठराविक वयानंतर.
हा हा ते तर आहेच की.
काय, अशा पद्धतीने चाललं आहे. काय, तर या एक तो मोठ्या मुलाचा जो मुलगा आहे तो हॉटेल मॅनेजमेंट करतो ना रे आपला हा रोहित. आणि हा आहे आता कम्प्युटर सायन्स ना, दुसऱ्या मुलाचा मोठा मुलगा कम्प्युटर सायन्स करतो, DY Patil college.
हा हा
काय, अशा पद्धतीने एकंदरीत चाललं आहे जीवन व्यवस्थित. काय, हे आमची <laughs>
आणि विशेष म्हणजे तुम्ही वालेकरवाडी ते जे रत्नसंभव बुद्धविहार आहे याच्याशी तुम्ही कनेक्ट झाला.
हो हो, नक्कीच. प्रत्येक ठिकाणी प्राधिकरणातही होतो ना, तिथं सुद्धा आपले जे विहार म्हणा, मंडळ म्हणा किंवा समाज म्हणा, याच्या नेहमीच बरोबर राहिलो.
हा हा
इकडे 28 सेक्टरमध्ये तक्षशिला आहे, तिथं सुद्धा मेंबर होतो मी.
हा हा
आणि रेग्युलर आपला आता पाय फारसा वेळ द्यायची म्हणजे गरज वाटत नाही, कारण वय पण झालेलं आहे. काय, अशा पद्धतीने सुखी जीवन आहे एकंदरीत. हे आमची मंडळी.
तर आपण कुठं आलतो?
आपल्या या मंडळी आमची
हा हा
सून, दोन नातू आहेत इथं. दोन नात, सून आणि मुलगा, आणि ते तळेगावला स्थायिक आहेत. आणि अशा पद्धतीने एक जीवन बऱ्यापैकी सुखी आहे. काय, आणि समाजाशी संपर्क आहे, धार्मिक संपर्क आहे बऱ्यापैकी. परदेशवारी पण केली मी, थायलंड.
कुठे गेलते? थायलंडला गेलते?
थायलंड, सिंगापूर, मलेशिया, नेपाळ.
हा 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 मग तिकडं गेला तर तुम्हाला कसं वाटलं?
खूप आनंद वाटला तिथे. म्हणजे जे भंते जे असतात आपले, त्यांना खूप रिस्पेक्ट आहे.
हा हा
आणि बुद्धिस्ट देश आहे तो थायलंड.
आपला मलेशियाला पण गेलो होतो. ती मुस्लिम कंट्री आहे. आपण आपले जे हे ना बँकॉक वगैरे त्या शहरामध्ये खूप चांगलं वातावरण आहे, धार्मिक आणि आनंद ते पाहून सर्व मोठे मोठे बुद्धविहार जागतिक कीर्तीचे ते पाहून चांगलं मनाचं समाधान झालं.
आणि भारतात कुठं कुठं फिरला मग?
भारतात मी तसा दिल्ली, आग्रा, फतेपूर सिक्री आणि मग नेपाळ, इतर ठिकाणी मग आपले जे आहेत 2-4 जिल्हे आजूबाजूचे, नाशिक काय किंवा जळगाव, चाळीसगाव, धुळे, धुळे तर प्रॉपरच आहे काय.
दिल्ली, आग्रा,
आणि अशा पद्धतीने बऱ्यापैकी जीवन चाललं आहे. तसा काय खास आजार पण नाही आहे बऱ्यापैकी. आता 79 रनिंग आहे वयाचं, 78 पूर्ण होऊन.
हां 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 वाढदिवसात तुमचा कसा कधी केला आहे का तुम्हाला आठवतंय का?
वाढदिवस आमचा तिकडे मी पतसंस्था आमची शिवांजली, तिथं 29 वर्ष डायरेक्टर होतो हो.
पतसंस्थेवर. काय नाव पतसंस्थेचं?
शिवांजली नागरी सहकारी पतसंस्था ह्या प्राधिकरणात, पेट्रोल पंपाच्या पुढे.
प्राधिकरणात.
29 वर्ष. आणि त्या माध्यमातून समाजाचे जे कर्ज प्रकरण वगैरे मदतीचा भाग करत होतो. काय, कारण आपली माणसं आले की जा वाघ साहेबांची सही आणा, आम्ही शिफारस करायचो. त्यातून मग नंतर नंतर मग मी कंटाळलो आणि मग राजीनामा दिला. कंटाळलो म्हणजे कसं की जबाबदारी नको आता इथून पुढे, कारण काही लोक कर्ज लवकर भरत नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला जबाबदार धरतात.
मागच्या वर्षी मग राजीनामा आम्ही द्यायला. 10-10 लाख कर्ज काढून दिलं.
<laughs> हां, आपले तुमचे आप्पा कांबळे वगैरे आहेत ना इथं हॉटेल बघ, तुमचे कोल्हापूर साईडचेच आहेत. आप्पा कांबळे, त्यांचे तिन्ही चारी भाऊ, ते जयसिंग पवार, सगळ्यांना मदत केली, शिफारस करून कर्ज काढून दिले, फेडले त्या लोकांनी व्यवस्थित. काय आणि काही लोक असे असतात की फेडू नाही शकत, मग ते मग आपल्याला जबाबदार धरतात.
बरोबर बरोबर.
तुम्ही शिफारस केली म्हणून. अशा पद्धतीने चाललंय एकंदरीत. सामाजिक, धार्मिक, जसं जमेल तसं काम आपलं चालू आहे.
विशेष तुम्ही रत्नसंभव बुद्धविहारशी कनेक्ट झाल्यानंतर तिथली साऊंड सिस्टीम ही तुम्ही दिलेली आहे.
हो.
मला चांगलं आठवतंय.
हो, एक दानाची भावना.
दानाची भावना
पहिल्यापासून.
म्हणजे
एवढं नाही, आपल्या दापोडीला जे विहार झाला ना तिथं सुद्धा आम्ही दान दिलं होतं सुरुवातीला. त्रैलोक्य आपलं हे लोकमित्र वगैरे होते ना त्यावेळेस, तेव्हा सुद्धा आम्ही दान दिलं. आणि कंपनीत सुद्धा जे समाजाचे लोक यायचे, जयंतीची वर्गणी फाडा, पॅन्थरपासून, पॅन्थर नंतर BSP झाली आणि DS4च्या माध्यमातून मग दिल्ली, आग्रा वगैरे, फतेपूर सिक्री फिरलो होतो. रॅली गेली होती आमची.
असं एकंदरीत.
पॅन्थरमध्ये तुम्ही होता का हो?
पॅन्थरच्या पावत्या फाडल्या होत्या.
हा हा म्हणजे पॅन्थर चळवळीत तुम्ही नव्हता?
चळवळीत नव्हतं, पण सपोर्ट होता मला.
सपोर्ट होता, म्हणजे हे पण लय महत्वाचं आहे.
हो, सपोर्ट होता.
म्हणजे जर आपल्या कामामुळे जमत नसेल ना.
नाही नाही, मी माझ्याबरोबर आणि चार लोकांना पण सांगायचं, फाडा तुम्ही पावती.
हा हा हा
काय आपलं जरी इन्व्हॉल्व्ह व्हायला जमणार नाही तरी ते आर्थिक बामसेफ, BS4, BSP, कांशीरामजीची चळवळमध्ये सहभाग होता आमचा.
हा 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 नाही, बऱ्याच वेळा काय होते सांग का, चळवळीत पण नाही, आर्थिक सपोर्ट पण नाही.
म्हणजे दिल्लीपर्यंत गेलो होतो आम्ही. काय नाही नाही.
म्हणजे चळवळीला आर्थिक सपोर्टची लय गरज आहे.
फार महत्त्वाचं आहे. प्राधिकरणात सुद्धा नालंदा बुद्धविहार उभारण्यामध्ये बऱ्यापैकी आमचा हातभार किंवा मदत आर्थिक. तिथं राहायला होतो त्यावेळेस, तर तिथं पण एक विहार आहे, त्याला पण बऱ्यापैकी मदत दिलेली आहे. आणि धार्मिक कार्यामध्ये एकंदरीत आहे. धार्मिक सामाजिक पतसंस्थेमध्ये असल्यामुळे सामाजिक आलं, सर्वांचंच आलं ते.
हो.
काय आणि तिथं व्हाईस चेअरमन पण होतो मी पतसंस्थेत.
पतसंस्थेत काम करत असताना असं तिथं तुम्हाला आता जे सामाजिक जातीभेद वगैरे असतात, दाखवले जातात, तसं काय तुम्हाला जाणवलं का?
तसं काही नाही. मला काही जाणवलं नाही, कारण मी व्यवस्थित माझे वागणूक किंवा कुठल्याही व्यसन वगैरे कुठल्या आहारी गेलो नाही. आणि सामाजिक आणि इतर सगळ्या समाज घटकामध्ये मदतीचं हे होतं आपलं ध्येय होतं.
हा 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 हम्म, हम्म, हम्म. आता तुम्ही गावी वगैरे गेल्यावर तुम्हाला जुने काही मित्र भेटतात?
भेटतात ना, भेटतात बरेचसे आता.
काय आहेत का एक दोन चार काय असे?
आहेत, आहेत, आहेत.
आहेत अजून?
आहेत, कमी येतं पण आता.
कमी म्हणजे तर त्यांना भेटल्यानंतर कसं वाटतंय हो तुम्हाला?
आनंद वाटतो ना, भेटावं असं वाटतं.
हा
काही लोक बाहेरगावी गेलेले आहेत, मुंबईला, ठाण्याला, कल्याण वगैरे, किंवा काही गुजरातला गेलेले आहेत.
हा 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 हा
ते भेटल्यानंतर आनंद वाटतो.
हा हा.
बरं वाटतं जुने मित्र भेटले की.
तुमचे क्लासमेट कधी भेटतात का, वर्ग मित्र?
जुने मित्र आता फार कमी, म्हणजे कसं आहे, माझं गावी जाणं कमी आहे.
हा हा
आता इथंच सेटल झालो ना, घरदार, मुलं, प्रपंच सगळं इथं. म्हणजे काही लग्न समारंभ वगैरे असेल त्यावेळेस मात्र जाणं होतं गावाला, जावं लागतं. काय माझे नातवंड म्हणजे मोठ्या भावांचे मुलं मुली नातवंड आहेत. आणि मोठ्या भावांना मी इथं सेटल झाल्यामुळे दोन्ही भावांना घरं आईवडिलांचे देऊन टाकलेत.
हा हा
शेती पण चांगली त्यांना दिली. आम्ही आपली हलकी जमीन घेतली, परंतु आता शहर विस्तारत होत आहे, त्याच्यामुळे हलक्या जमिनीला पण किंमत आली आता.
किंमत आली आहे, किंमत आली.
हा.
आणि जास्त आलेली माझ्या नावावर होती हलकी म्हणून ती पण मोठ्या भावाला दिली, पण त्यांनी पण विकली ती.
हा, विकाय नाही पाहिजे.
हा, विकायला नाही पाहिजे. नाही, हे तर वीक पॉईंट आहे ना आपल्या समाजाचा.
मला एक असं विचारायचं होतं की तुमच्या जीवनामध्ये असं चढ उतार म्हणतात का, असं काय तो आठवतो का तुम्हाला?
चढ उतार म्हणजे कसं आहे, तो जो किर्लोस्करचा काळ होता त्यावेळेस पगार कमी होते आणि मग भाड्याच्या खोलीत राहणं किंवा आई वडिलांना थोडी मदत करणं, पैसे पाठवणं किंवा ते आले तर त्यांना कपडे लत्ते करणं, अशा पद्धतीने त्यातूनही आम्ही मदत करत होतो.
हा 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 हा
भावाला म्हणा, आई वडिलांना म्हणा, बहिणीला अजून दरमहा मी 2000 रुपये पाठवतो.
त्यांच्या बहिणीला.
प्रत्येक महिन्याला?
विधवा आहे. हा, महिन्याला. विधवा बहीण आहे माझी.
अरे वा वा वा.
काय आणि भाचा काही करत नाही, <laughs> त्याच्यामुळे तिला मदतीची, कपडे लत्ते, मदतीची गरज आहे.
नाही, ह्या वयात कोण बहिणीला पैसे पाठवत नाही.
पाठवतो मी, बँकेत पाठवतो, नाही तर डायरेक्ट याच्यावर पाठवतो, तिच्या खात्यावर.
हा हा हा
अशा पद्धतीने मदतीची भावना आपली सर्वांसाठी आहे, समाजासाठी आणि आपल्या नाते गोते सगळ्या पद्धतीने.
तर तुम्ही विशेष मला अतिशय आनंद झाला तुम्हाला भेटल्यानंतर.
धन्यवाद.
तर तुम्ही Dilip Athawale YouTube चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
नमो बुद्धाय. जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय संविधान.
<laughs>